बजाज आलियान्झ सादर करीत आहेत सरळ जीवन विमा. शून्य अभिकथन शुल्क. युलिप सामान्यपणे आगाऊ शुल्क आणि वाटप शुल्कसह असते, जे आपल्या प्रीमियम रकमेतून घेतले जातात. शून्य वाटप शुल्क अर्थात आपली पूर्ण प्रीमियम निवडक फंड्समध्ये गुंतवली जाते, ज्यात आगाऊ शुल्क कपात नसते. जास्त गुंतवणूक केल्याने आपल्याला गुंतवणुकीवर जास्त प्राप्ती होते. चला बघूया, आपण एक लक्ष रुपये आठ टक्के रिटर्न दराने गुंतवले तर एक वर्षानंतर आपल्याला आठ हजार मिळतील. जर एक लक्ष ऐवजी सत्त्याण्णव हजार पाचशे गुंतवले तर कल्पना करा की दोन हजार पाचशे रुपये शुल्क म्हणून कापल्यावर रिटर्न असणार सात हजार आठशे रुपये आणि हा आठ हजार तेव्हा असेल जेव्हा शून्य वाटप शुल्क असेल. विमा करा आणि आपले जीवन लक्ष्य मिळवा.
समझो हो गया.